अहो मी काय म्हणत होते, अं, गुड्डीच्या संगमंगच्या सगळ्या पोरी आल्यात पंचमीला, आपल्या गुड्डीला पण आणा की हो. चार पाच महिने झाले हो पोरीला बघितलं पण नाही आपण, आणा तरी.
तुला काय वाटलं शांती, मी काय विचारलं नसन का? केला होता मी पण फोन, पण गुड्डीची सासू म्हणली की मपली लेक येणार आहे पंचमीला, मग आपल्या लेकीचं कोण करण?
चार पाच महिने झालं पोरीला बघितलं पण नाही. वाटलं नागपंचमीच्या निमित्तानं तरी पोरीला भेटणं होईल.
अगं शांती, रडतीस कशाला? अगं नागपंचमी झाली ना तर आपण आणू तिला. सगळेच लोक शांती आपल्यासारखा विचार नाही करत. आपण पण नागपंचमीसाठी सुनेला माहेरला पाठवून दिले, कारण आपण आपल्या लेकीला पण घेऊन येणार होतो. आपण असा विचार केला की आपल्याला वाटतं की आपली लेक माहेरला यावं, तसं आपल्या सुनेच्या माहेरला पण वाटत असन की आपली लेक आपल्या माहेरला यावं म्हणून. पण सगळेच आपल्यासारखा विचार करणारे नसते शांती.
होय ना हो, वाटलं आता पंचमीला तरी लेकीला भेटणं होईल, पण कसलं काय.
शांते, उद्या पंचमीसाठी काही सामान सुमान लागणार असलं तर सांग मला आताच, मी बाहेर जाणार आहे तर येतो घेऊन.
लेकीला आणायचं होतं म्हणून लय खुश झाले होते हो मी, पण सगळा मूडच हाफ झाला मग आपला तर.
अगं आपण रक्षाबंधनला आणून तिला, आता रक्षाबंधन आलंच बघ, हप्त्यावरच रक्षाबंधन आहे आता, आणतो मी तिला.
होय होय चालतंय. मी बाजारातून सगळं सामान आणलंय, अगरबत्त्या राहिल्यात बघा तेवढ्या तेवढ्या घेऊन या मग बाहेर गेला तर.
अं, होय होय आणतो आणतो.
अहो मी काय म्हणत होते, जाताना कमली दिसली अं, बाहेर तर तिला म्हणा की उद्या वारुळाला जाताना मला आवाज दे म्हणून, मग आम्ही संग मगच जातो.
होय होय सांगतो सांगतो. बरं चल शांती, येतो मी.
होय होय. शांताबाई, ओ शांताबाई, आवरलं का? चला लवकर, वारुळाला जायला उशीर होतोय. होय होय, पाच मिनिटं थांब, आलेच. प्रियंका पण येणार होती ना का आपल्यासोबतच? तिचं थोडंसं आवरायचं राहिले बघा, ती म्हणली शांता काकूला घेऊन या, तर मी इथं थांबते येऊन. बाय बाय बाय, इथंच टाइम होतो वाटतं मग आपल्याला, तिथं वारुळापाशी गर्दा होईल तवर.
शांता काकू, तू तर लयच भारी दिसू राहिलीस.
आता माय तुमचं तर काही पण माय, आता काय म्हटलं काय बाहेर दिसायचं वय आहे का? आणि छकुले तू कधी आली ग? मला तर ठावच नाही माय तू आली तर.
अहो कालच आले, दिवस मावला होता यायला.
होय काय? अन बरं बरं.
आणि काकू आणि गुडी नाही आली का?
नाही ग, नाही पाठवलं माहिती तिच्या सासूनं. तिची सासू म्हणे की मग आपली लेक येणार आहे म्हणून.
बाई अशा कशा असतात नाही काही सासा, महिना येणार होती तरी माझी सासू म्हणली की जाय बाई तू पण जाय तुपल्या माहेराला.
हाव ना ग छकुले, सगळेच लोक आपल्यासारखे नसतात बघ. शांता आत्या, तुमचं लगेच तोंडच पडलं बाई, तुम्ही हसतच चांगला दिसतात, हसतच राहा बरं. बरं चला चला, आपल्याला इथंच लय उशीर झालाय, चला बरं लवकर जाऊन येऊ.
मम्मी, आपल्याला झोका खेळायला कधी जायचे?
अगं बाळ, आपली ही पूजा झाली ना तर मग आपण घरीच जाणार आहेत. मग घरी गेल्याच्या नंतर आपण झोका खेळायलाच जाणार आहेत.
चल ना मम्मी लवकर, मला झोका खेळायचा आहे.
होय होय, त्या शांताईची पूजा झाली ना तर मग आपण लगेच जाणार आहे.
बरं बरं. पोरी हो, अं, झाली आपली सगळ्याची पूजा, आता निघायचं का?
होय काकू, चला आता जाऊ. तिकडे बाऱ्या पण सुरू झाल्या असत्या.
होय होय, चला थोडा वेळ झोकी खेळून मग जाऊ बारा ऐकायला. होय होय, चला.
चल बाळ, तुला झोका खेळायचा होता ना, चल आपण झोका खेळायला जातोय आता.
शांता काकू, इथं तर लयच गज भरले बाई, केवढाच गर्द आहे. आणि कधी आपला नंबर लागायचा? अगं मानाचे पाच पाच झोकी खेळून जाऊ. मम्मी, मला झोका खेळायचा आहे, मला तिथे बसायचंय.
होय होय, बसवते तुला तिथे, थांबा. वहिनी, पिंकी झोका खेळायचं म्हणते.
ताई, इथे तर भरपूर गर्दा दिसतोय, तरी पण मी विचारते थांबा. ओ ताई, आमच्या पोरीला जरा झोका खेळू द्या की थोडा वेळ.
हो हो, देते ताई.